आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankalमधील महिलेच्या खून प्रकरणातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा संशयित तरुण कोण? kavathemahankal शहरातील धुळगाव रस्त्यालगत असणाऱ्या घरामध्ये शहानाबाई शंकर जाधव यांचा अज्ञाताने ओढणीने गळा आवळून निर्घृणपणे खून केलेला होता. सव्वीस मार्च रोजी खुनाची घटना परिसरात दुर्गंधी पसरल्याने उघडकीस आली होती. या प्रकरणातील महत्त्वाचा दुवा पोलिसांना मिळालेला आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक तरुण त्या रस्त्याने जाताना दिसून येत आहे. तो तरुण कोण? त्याच्या मागावर पोलीस आहेत. शहानाबाई जाधव यांचा खून होऊन काही दिवस उल-, उलटले आहेत, तरी देखील पोलिसांना कोणताही सुगावा लागलेला नाही. जाधव या राहत असलेल्या ठिकाणावर सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलेले आहे. रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास एक तरुण त्या रस्त्याने जाताना फुटेजमध्ये दिसून येत आहे. त्या तरुणाने बरमुडा चड्डी घातलेली असून पायामध्ये कोणतीही चप्पल घातलेली नाही. त्या तरुणाच्या डाव्या हातावर कोणती तरी निशाणी असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. साधारणपणे वीस ते पंचवीस वर्षाचा तरुण तो असावा असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शहानाबाई जाधव यांचा संपर्क जास्त असल्याने तपासाची दिशा स्पष्ट होत नाही. प्रत्येक लहान सहान गोष्टीतून पोलीस तपास करण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु जाधव यांचा मारेकरी अद्याप मोकाटच आहे. जाधव यांची हत्या कोणत्या कारणासाठी झाली? जाधव यांचा मारेकरी कोण? त्यांच्यापर्यंत पोलीस कधी पोहोचणार अशी चर्चा सुरू आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.